मित्रांनो, एक मराठा लाख मराठा. 20 तारखेपासून मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वात मराठा समाज लाखोच्या संख्येने आंतरवाली ते मुंबई असा प्रवास करून आज वाशी या ठिकाणी पोहोचला आहे आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील मराठ्यांना संबोधित करणार आहेत आणि त्यानंतर समोर या ठिकाणी आझाद मैदानाकडे जायचं आहे का नाही, या ठिकाणी मराठ्यांना त्याबाबत माहिती देणार आहे. खरं मराठा समाजाचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. एकेकाळ लोक सांगत फिरायचे, मराठा एकत्र येऊ शकत नाही, कारण मराठा वेगवेगळ्या संघटनेत, वेगवेगळ्या पक्षात आणि वेगवेगळ्या विचारधारेत विभागला गेला आहे, त्यामुळे मराठा एकत्र येऊ शकत नाही. तोच मराठा समाज मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वात आज एकत्र आलाय आणि एकत्र आला तो कोटीच्या संख्येने एकत्र आला आणि मराठा समाज ज्या ज्यावेळी एकत्र येतो त्या त्यावेळी मराठा समाज इतिहासच घडवतो, कारण मराठा खडा तो सरकार से बडा, एक मराठा लाख मराठा.